नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आजचं आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये. काल जसं आपण पाहिलं, सगळ्याचं मन जे आहे ते परत एकदा हार्ट ब्रेक झाल्यासारखं म्हणता येईल की 17,450 पदाची जी भरती आहे तर यामध्ये एकदा आणखी सरकारनं गुलाटी उडी मारलेली आहे आणि जी 2 तारखेला अगदी 28, 29, 30, 1 या तारखेला जे अपडेट येणार होतं ते अपडेट आता त्यांनी काय केलेलं आहे की पुढची तारीख दिलेली आहे. मग आता अशामध्ये कोणती पुढची तारीख आहे ते आपण आज समजून घेऊया आणि याची ही जी जाहिरात आहे तर ही नेमकं अपेक्षित कधी येऊ शकते, काय येऊ शकते ते आपण पाहूया. ठीक आहे, तुम्हाला लोकांना आवाज येतोय का? आजचा व्हिडिओ अगदी शॉर्टमध्ये असणार आहे, खूप काही मी म्हणजे इकडचे तिकडचे गप्पा करणार नाही, बस बँग बँग आपली जी इन्फॉर्मेशन आहे ते एवढं झालं, 2-4 प्रश्न घेतले, संपला विषय. ठीक आहे, चला आता आपण सुरू करूया की नवीन जे अपडेट आहे तर ते काय आलेलं आहे. बघा आता नवीन अपडेटमध्ये ना आपल्याला ही वेबसाईट आहे ई प्रोक्युअरमेंटची, ठीक आहे, महाटेंडरची ही वेबसाईट आपण ओपन केल्यानंतर जसं मागच्या वेळेस आपण पाहिलं होतं तर त्यामध्ये जर पाहिलं तर आपल्याकडे <clears throat> मला व्यवस्थित दिसतंय का, का जास्त ठीक आहे ना, मी थोडंसं काय करतो ऑटो फोकस ठेवतो म्हणजे ठीक आहे. हां, तुम्हाला आता सगळं काही व्यवस्थित दिसेल. आवाज येतोय का मला एकदा सांगा बरं, तुम्हा लोकांना आवाज येतोय का? आणि जो एक तुमचा प्रश्न होता की सर याच्यामध्ये सहाय्यक पदाचा असणार आहे की नाही, ते सगळं आपण डिटेल एकदा सांगतो मी तुम्हाला. आवाज येतोय ना? <clears throat> हा बघा, ही आपली शासनाची वेबसाईट आहे. ठीक आहे, ही वेबसाईट आहे आपली शासनाची. या वेबसाईटवर गेल्यानंतर एका ठिकाणी सर्चचं ऑप्शन येतं, तिथं MSRTC टाकलं की लगेच येऊन जातं. आता MSRTCचे जर पाहिले तर आपल्याला 6 टेंडर दिसतात. ठीक आहे, आता जे पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे जे ड्रायव्हर कंडक्टर आहे PMPLचे, त्यांचं देखील इथंच आहे. ठीक आहे, then अमरावतीचं आहे. ठीक आहे, then आपलं <clears throat> कोणते, हा न्यायालय भरतीमध्ये जे बस ड्रायव्हर नाही पण न्यायालय भरतीचे जे ड्रायव्हर पाहिजे त्यांचं देखील टेंडर तुम्हाला इथंच दिसेल. ठीक आहे, आता यामध्ये सिलेक्शन ऑफ एजन्सीज, ठीक आहे, बघा नागपूरसाठी किती जागा आहेत, नागपूरसाठी पहा 1210 जागा आहेत. किती? नागपूरसाठी 1210 जागा आहेत. आणि ड्रायव्हरचे होते बाबा चालू लवकर, हा, हे बघा, आता selection of agency supplies driver for Nagpur region. नागपूरसाठी 1210 ड्रायव्हरची काय आहे, पोझिशन आहे. Then पुढचं जे आहे आणि नागपूरची जी ओपनिंग बिडिंग डेट आहे, जी मागची 2 जानेवारी होती, तर ती आता त्यांनी किती केलेली आहे, 23 जानेवारी 2 वाजता. ठीक आहे, 23 जानेवारी 2 वाजता, 23 जानेवारीला 3 वाजता आपलं लाईव्ह सेशन असणार आहे. 23 तारखेला प्रत्येक विभागाच्या याच्यानंतर एक तासानंतर आपलं सेशन होईल. बघा, 22 तारखेला, त्याच्या अगोदर 22 तारखेला कोणाचं आहे, नाशिक रिजनचं आहे. ठीक आहे, नाशिक रिजनसाठी 22 तारखेला आहे आणि 22 तारखेला 2 वाजता त्यांचं बिडिंग जे ओपन होईल, 3 वाजता आपलं लाईव्ह सेशन होईल. ठीक आहे, then तिसरा जो आहे भाग तो आहे अमरावती. ना आता नाशिकसाठी 2700 जागा आहेत. किती? नाशिकसाठी 2700 आहे, नागपूरसाठी 1210 आहे. नाशिकसाठी सगळ्यात जास्त आहे, म्हणजे मुंबईच्या नंतर 2700 आहे. आणि इथं असिस्टंट जर पाहिलं तुम्ही तर सहाय्यक पद जे आहेत ना, तर ते 230 पद आहेत. ठीक आहे, म्हणजे आपल्याला ज्यांचं ITI झालेलं आहे, ज्यांचं अप्रेंटिस झालेलं आहे, अशा मुलांसाठी इथं फायदा असणार आहे. ठीक, नंतर इथे नाशिकची 22 तारखेला ओपन होणार आहे. Then पहा अमरावती, अमरावतीचं देखील 23ला होणार आहे. म्हणजे 23 तारखेला नागपूर आणि अमरावती या दोन्ही विभागासाठी बीड जे आहेत तर ते ओपन होणार आहेत. आणि अमरावतीसाठी 840 आहे, अमरावतीसाठी खूप कमी आहे. नागपूर विभागासाठी 1210 आणि या 840 म्हणजे जवळपास 2000 जागासाठी आपण 23 तारखेला 2 वाजता सेशन करू. Then नंतर जर पाहिलं तर आपलं छत्रपती संभाजीनगर आहे. ठीक आहे, अरे राजा, छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये 1820 जागा आहेत आणि 200 ज्या जागा आहेत तर त्या कोणाच्या आहेत, सहाय्यकाच्या आहेत. किती? 200 जागा सहाय्यकाच्या आहेत आणि 1820 या जागा ज्या आहेत तर या ड्रायव्हरसाठी आहे आणि हे छत्रपती संभाजीनगरसाठी आहे. छत्रपती संभाजीनगरची देखील बिडिंग जी आहे तर ती 22 तारखेला ओपन होणार आहे दुपारी 2 वाजता. ठीक आहे, दुपारी 2 वाजता छत्रपती संभाजीनगरची देखील 22 तारखेला होणार आहे. आता 21 तारखेला येऊया. 21 तारखेला जी ओपन होणार आहे तर ती होणार आहे पुणे रिजनसाठी. पुण्यासाठी 3070 आहे, 3070 ड्रायव्हरची पदं आहे आणि असिस्टंटची किती, 260 पदं आहेत. किती? 260 पदं आहेत. म्हणजे हे 3000 आणि जवळपास 3200 3300 लोकांसाठी जी 21 जानेवारीला आहे, तर 21 जानेवारीला 2 वाजता ही बीड ओपन होणार आहे. जी 21 तारखेला 3 वाजता आपलं सेशन राहिलेलं आहे, 3 वाजता पण राहील आणि नंतर पण राहील. ठीक आहे. नंतर बघा आता मुंबईचा आहे, सगळ्यात शेवटी मुंबईचा आहे. मुंबईचे 3200 आणि हे 450, म्हणजे मुंबईचे जवळपास किती 3200 आणि 3600, 3650 लोकांसाठी जी आहे तर ती बीड ओपन होणार आहे 21 तारखेलाच दुपारी 2 वाजता. ठीक आहे, म्हणजे 21, 22 आणि 23 या 3 दिवसाला जे आहे तर ती बीड ओपन होणार आहे. शॉर्टकटमध्ये सांगितलेलं आहे. बाकी आता यांच्या ज्या बाकीचे जे मेन पेजेस आहेत तर हे देखील इथं आहे, तीच माहिती आहे. बाकीचं आपल्याला काही 12 भानगडी काही जास्त काही हे करायची गरज नाही आहे. फक्त तारखा ज्या आहेत ना तर त्या तारखा इथे दिलेल्या आहेत. जर समजा तुम्ही MSRTCच्या आपल्या महाटेंडर्सवरती गेलेत तर तुम्हाला सगळेच्या सगळे नोटिफिकेशन आणि सगळेच्या सगळ्या ज्या विभागाच्या तारखाच्या आहेत तर त्या याच्यानुसार मिळतील ना. आता यामध्ये काय होणार आहे की आता ही जाहिरात जी आहे किंवा ही बीड आहे तर ही बीड कशी होणार आहे ओपन, विभाग निहाय, विभाग निहाय. ठीक आहे, 6 प्रशासकीय विभाग आहे, ही विभाग निहाय ओपन होईल आणि त्यानंतर आपल्याला काय येईल की बाबा जिल्हा निहाय, जिल्हा निहाय जागा येतील. ठीक आहे, म्हणजे कोणत्या जिल्ह्यासाठी किती जागा आहेत ती देखील येतील. आणि नंतर मग आपल्याला फॉर्म कुठं भरायचा, कुठे भरायचा, ठीक आहे, हे आपलं 21 तारखेपासून ते 23 तारखेपर्यंत संध्याकाळी किंवा दुपारी 3 वाजता ठरेल आपल्याला. म्हणजे विनिंग स्ट्रॅटेजी जी आहे ना तर ती आपली 21 तारखेपासूनच बनायला लागणार आहे. ज्यांचे ज्यांचे कागदपत्र बाकी असतील त्यांनी त्यांचे त्यांचे कागदपत्र जे आहेत रेलेव्हंट कागदपत्र तुम्ही आतापासूनच तयार करून घ्या. म्हणजे ऐन वेळेवर तुम्हाला काय म्हणता येईल की प्रॉब्लेम नको यायला. आणि कागदपत्रामध्ये काय काय लागतं, तुमचं मतदान कार्ड, आधार कार्ड, ठीक आहे, तुमचं 10वी 12वीचं मार्कशीट असेल ते लागतं, तुमचं ड्रायव्हिंग लायसन लागतं, तुमचं बॅच बिल लागतो, रिन्यू करून घ्या जर ओल्ड झालेलं असेल तर, LPSA form लागतो, सेक फॉर्म लागतो तुमचं, बस बाकीच्या या 7, 8, 10 ज्या कागदपत्र आहेत तर तेच लागतात. आपल्या टेलिग्राम चॅनलला मी सगळं काही टाकलेलं आहे. टेलिग्राम चॅनल जर तुम्ही जॉईन केलं तर तुम्हाला रेग्युलरचे अपडेट येतील आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सविस्तर तिथंच मिळत राहतील. ठीक आहे, आशा करतो तुम्हाला आजचं मी काय जास्त काही घेत नाही. बाकी एक 2-5 मिनिटासाठी आपण काय करूया, काही प्रश्न असतील तर प्रश्न घेऊया आणि व्हिडिओ आजचा थांबूया. ठीक आहे, काही व्हॅल्युएबल प्रश्न असतील तरच ते घेणार आहे, तर उगाचच सर भरती कधी येणार आणि काय येणार आणि हे कसं करू याच्यासाठी नाही घेणार. ठीक आहे सर, बॅच बिल्ला काय आहे सर? बॅच बिल आहे, फक्त फॉर्म भरता येणार का? नाही, फक्त जे ड्रायव्हर आहे तर त्यांच्यासाठीच आहे. भरती कधी येणार? आता सांगितलं मी 21, 22, 23ला. सर सहाय्यक जागा नाही का? आहेत ना, सांगितलं ना मी, आता परत एकदा पाहून घ्या वाटलंच तर. पहिले अमरावतीमध्ये, मग आपल्या यवतमाळमध्ये असतील का? हा, अगोदर ज्या जाहिराती येतील ना तर त्या म्हणजे जी अगोदरची जी येणार आहेत 21, 22, 23ला, तर अगोदर विभागनिहाय आणि नंतर मग कोणत्या जिल्ह्यासाठी किती येतं, नंतर मग आपल्या जिल्ह्यासाठी किती येतं, आपल्या जिल्ह्यातून जर टफ कॉम्पिटिशन असेल तर दुसरीकडे करता येतो का, मग एका विद्यार्थ्याला 2-3 ठिकाणी फॉर्म भरता येतो का, काय डिस्क्वालिफिकेशन होईल का, कोणतं विनिंग स्ट्रॅटेजी असणार आहे, काय काय अभ्यासक्रम असणार आहे, सगळं डिटेल आपल्याला त्या दिवसापासून येऊन जाईल. ठीक आहे. यवतमाळला सर एक्साईज कॉन्स्टेबलबद्दल सांगा. आता एक्साईज कॉन्स्टेबलबद्दल मी आता बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, परत सांगतो की एक्साईज कॉन्स्टेबलचा आताशी कुठं ते त्यांनी मागची लिस्ट काढली की बाबा ती वेटिंग लिस्ट जी आहे तर ती चालू आहे म्हणून, नाही तर शासनानं सगळं शासन स्तरावरची सगळी परवानगी घेतलेली आहे, आकृतीबंध तयार आहे, वित्त विभागाची मान्यता आहे, सगळा गाजावाजा झालेला आहे आणि फक्त वेटिंग लिस्ट एक्सपायर झाली. किती होईल, 3 महिन्यासाठी का 6 महिन्यासाठी ती वेटिंग लिस्ट आहे, फेब्रुवारीच्या नंतर ती येईल. कंडक्टरच्या आहे का? हां, कंडक्टरच्या हे नाही, हँडिकॅपसाठी मी तुम्हाला पॉझिटिव्ह राहा सांगणार नाही, कारण हे जे पद आहे ना तर इथे तुमचं शारीरिक काम आहे, ठीक आहे, तर त्यामुळे इथे हँडिकॅपसाठी नाही आहे. सर LPSA form कुठे भरायचा? तुम्हाला याच्यातून मिळतो तो कलेक्टर ऑफिसमधून किंवा तहसीलमधून मिळेल तुम्हाला. जाहिरात कधी येणार? येईल. सहाय्यक जागा नाही का? आहेत ना. वाहकबद्दल सांगा. वाहकचं नाही, फक्त ड्रायव्हरसाठी दिलेलं आहे, ड्रायव्हर प्लस वाहक आहे. सर आरोग्य विभाग जाहिरात येईल, आरोग्य विभागाची जी आहे ना तर ती 5000 पदाची ती पण येईल. सर अमरावतीमध्ये सहाय्यक आहे ना, दाखवलं ना बाळांनो, जरा थोडंसं कष्ट तर घ्या ना, सगळ्या चमच्याने द्यायचं म्हटल्यावर कसं, इतक्या वेळेस टाईप केलं आणि हे केलं, याच्यापेक्षा mytenders.in MSRTC टाकलं, सगळंच डिटेल येऊन जातं. जी माहिती पाहिजे ती पण येते, जी नको माहिती करायची ती सगळंच डिटेल येऊन जातं. ते ITI वाल्यांसाठी जागेत नाही का? नाही, असतात असतात, जागा आहेत. एकापेक्षा जास्त विभागामध्ये फॉर्म भरू शकतो ना सर आपण? हो बिलकुल भरू शकता. तर 1 वर्ष जुना लायसन चालेल का? बिलकुल 100% करू शकता. सहाय्यक कंडक्टरच्या जागा राहतील का? कंडक्टरच्या पण असतील, सेपरेट कंडक्टरच्या नाही. हा सर, सहाय्यक पदामध्ये अमरावती नागपूर सांगा. आहे आहे हो बिलकुल, एकापेक्षा जास्त फॉर्म भरू शकता. वाहकची वेगळी आहे का? नाही, वाहकसाठी आणि ड्रायव्हर लायसन्ससाठी एकच आहे. हँडिकॅप शिपाई ॲप्लिकेशन करता येते का? बघा त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलेलं आहे तुम्हाला, तुमची शारीरिक चाचणी होणार आहे, तर त्यामुळे हँडिकॅपला विशेष असं काही असेल मला सांगता येणार नाही, कारण शिपाई पदासाठी न्यायालयाच्या याच्यात तुम्हाला फक्त आरक्षण दिलेलं आहे. कशासाठी? फक्त तुम्हाला वयाचा तुम्हाला बेनिफिट मिळावं म्हणून, बाकी सामाजिक आरक्षण नाहीच आहे. ठीक आहे. वर्धामध्ये सहाय्यक पोस्ट राहणार का? आता ते ठरेल नंतर, जिल्हावाईज जे आहे ना तर ते येईल. सर उद्या डॉक्युमेंट्सवर एक व्हिडिओ घ्या, कारण नवीन व्ह्युअर आहेत खूप. बरं ठीक आहे, मी काय काय कागदपत्र पाहिजे त्याच्यावर एक नवीन व्हिडिओ घेतो उद्या. ठीक आहे, उद्यापासून आपलं शिपाई आणि ड्रायव्हर पदासाठी संध्याकाळी 8 ते 10 लेक्चर सुरू होणार आहे. किती? 8 ते 10, 8 वाजता लेक्चर सुरू होईल आपलं. ठीक आहे, आपल्याला विशेष करून महाराष्ट्राचा भूगोल जो आहे ना तर तो व्यवस्थित करायचा आहे. भूगोल मी तुमचा घेणार आहे, सगळ्या जिल्ह्याचं विशेष माहिती जी आहे तर ती घेणार आहे आणि त्याच्यातून तुम्हाला प्रश्न येतील. इंग्लिश आणि मराठी हे दोन घेणार आहे मी. ठीक आहे, आपलं याची भरतीचंही होईल आणि न्यायालय भरतीसाठी पण ते काम येईल. सर लायसन्स किती? कमीत कमी 1 वर्ष जुनं तरी असायला पाहिजे, तसं तर 3 वर्ष असल्यानंतर तुम्ही सेफ आहात. चला ठीक आहे, सध्या आमचं ट्रॅव्हल्स ड्रायव्हर काम चालू आहे, बिलकुल चालू असू द्या, तुम्हाला चान्स आहे चांगला. ठीक आहे, 23 पासून चालू होईल का फॉर्म भरणं? हां नाही, 23 पासून फॉर्म भरणं सुरू होणार. 23ला आपल्याला एका प्रारंभिक अंदाज यायला सुरुवात होईल. ठीक आहे, त्याच्या अगोदर तुमच्या समोर ना याच्यात काही येतील किंवा झालं ना तर याच्यामध्ये आणखी सुद्धा ते तारीख वाढवायला बसले ते. 16 तारखेपर्यंत आचारसंहिता आहे, आज आणखी जिल्हा परिषदची आचारसंहिता लागणार आहे 31 जानेवारीपर्यंत, तर त्यामुळे याच्यामध्ये बदल होणार नाही असं मनात धरून चालू नका, होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. सहाय्यकसाठी पण तुम्ही जे लेक्चर घेचाल ते चालेल का? हो बिलकुल बिलकुल, सहाय्यकसाठी पण चालणार. ड्रायव्हरसाठी आपलं लेक्चर जे आहे ना तर ते सगळीकडे फिट आहे. क्लर्कच्या जागा आहे का सर? क्लर्कच्या जागा प्रमोशनला भरतील ते. जळगाव जिल्हा कोणत्या विभागात येतो? नाशिक विभागात. वाहकबद्दल बोला, बुक मागवले, अभ्यास करत आहोत रोज. Okay, well done. वाहकांची जी सेपरेट आहे ना तर ती नाही आहे. लिपकची पण, लिपिकचं तर सांगितलं मी. 2 वर्ष जुने आहे चालेल का? हो बिलकुल. मार्च नंतर परमनंट भरती येणार आहे का? मार्च नंतर याची तर नाही येणार. या आता ही जी भरती आहे शासन मान्यता मिळाल्यानंतर ही परमनंट होऊ शकते. 2 वर्ष जुने चालेल का? हो बिलकुल चालते. 2 वर्षानंतरचं तुम्हाला खूप चांगला चान्स आहे. तसं तर 3 वर्षानंतरचं, 3 वर्षाच्या अगोदरचं असेल तर तुम्ही सेफ आहात. ठीक आहे, आशा करतो मी आता थांबतो. जास्त काही म्हणजे अपडेट असं काही विशेष नाही आहे, त्यांनी फक्त तारखा दिलेल्या त्या सांगितलेल्या. आता का दिल्या, कशा दिल्या, I know तुमची इमोशनली जे काय म्हणतात की मानसिकता जी थोडीशी होते, पण धीर धरा थोडसा, एवढ्या लवकर हारायचं नाही आपल्याला. आणि हारण्यासाठी आपलं युद्ध सुरू नाही झालेलं आणखी, फक्त काय आहे की आपली एनर्जी ड्रेन होऊन चालली, मानसिकता खराब होऊन चाललेली. ठीक आहे, असं होऊ देऊ नका. उद्यापासून संध्याकाळी 8 ते 10 या वेळेमध्ये तुमचं इंग्रजी आणि बाकीचं लेक्चर सुरू होईल. ठीक आहे, चला आता पुरतं एवढंच. गुड नाईट, राम राम, पुन्हा भेटू. बाकीचं लेक्चर सुरू होईल. ठीक आहे, चला आता पुरतं एवढंच. गुड नाईट, राम राम, पुन्हा भेटू.